नमस्कार, देवमाझावरती स्वागत आहे. आज गप्पा गोष्टीच्या एपिसोडवरती वैशालीताई आल्या आहेत. नमस्कार वैशालीताई.
नमस्कार. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. श्री गुरुदेव दत्त. बोला दादा.
पूर्ण सिरीज आता दत्त महाराजांवरती आणि त्यांच्या अवतारांवरती आता चालू झालेली आहे.
हो, बरोबर
तर ताई एक सांगा, आता हल्लीच माझा एक्सपिरियन्स होता, त्या बेसिसवरती थोडंसं तुमच्याकडनं जाणून घ्यायचं आहे की हे देवाकडनं आपल्याला त्यांच्या तीर्थक्षेत्रात बोलवणं, तुम्हाला कधी त्याचा असा एक्सपिरियन्स आलाय का?
बरोबर बरोबर. बर बर. हा, हो बरोबर आहे. येतो असा अनुभव. खरं बघितलं ना, सगळ्या भक्तांच्या आयुष्यामध्ये असा अनुभव एकदा तरी येतोच, अनुभव येतो. फक्त कसं ते आपल्याला तो ओळखता आला पाहिजे. बोलवणं म्हणजे कसं, आपण त्याचा दुसरा अर्थ होतो आमंत्रण.
हां.
म्हणजे दैनंदिन भाषेमध्ये आपण हे शब्द वापरतो, आमंत्रण. आणि दुसरा शब्द असतो निमंत्रण.
हम्म.
आपल्याकडे एखादा काही कार्यक्रम असेल तर आपण ते निमंत्रण पत्रिका छापतो, वास्तुशांत असेल, लग्न असेल, मौंजीबंधन असेल वगैरे. मग ती निमंत्रणामध्ये औपचारिकता असते आणि आमंत्रणामध्ये कसं असतं, हक्काचं असतं.
हम्म.
आणि ते हक्काचं असणं म्हणजेच बोलवणं आहे.
अच्छा.
हा, आणि मग ते बोलवणं जेव्हा देवाकडनं येतं तो क्षण आपल्याला ओळखता आला पाहिजे. आणि मग ते बोलवणं आल्यानंतर लगेच आपल्याकडनं ती कृती झाली पाहिजे. आणि मग त्या बोलवण्याला देवानी आपल्याला समजा आपल्याला बोलवलंय तर आपण लगेच त्याला प्रतिसाद देऊन त्या मार्गावरनं आपण पुढे जायला हवं, असं आहे ते.
अच्छा. आणि असं कितीकदा होतं की जर असं असेल ना कोण आणि तुम्ही अपॉर्च्युनिटी मिस आउट केली तर खूप मोठी अपॉर्च्युनिटी हातातून जाते.
हा, हो हो बरोबर आहे. आता देवाच आपल्याला बोलवणं आलेलं आहे म्हणजे आता आपल्याला काय करायचं आहे, म्हणजे असं म्हणतात की अवसर बार बार नाही यावे. सूरदास, संत सूरदास काय म्हणतात की अवसर बार बार नाही यावे. आणि मग जेव्हा असा अवसर येतो त्याचं सोनं करता आलं पाहिजे, ओळखता आलं पाहिजे.
हम्म.
मग त्याच्या ठिकाणी तुमची उपासना तुम्हाला मदत करते. तुमच्या जर का उपासनेमधनं तुम्हाला ती जर का बुद्धी झालेली असेल, सत्सद विवेक बुद्धी तुमची जागृत असेल तर तुम्हाला ते बोलवणं जे आलेलं आहे ते लक्षात येतं.
हम्म.
आणि मग काय होतं की तुम्ही ठरवलेलं नाहीये काही.
हम्म.
या बोलवण्यामध्ये काय असतं, नियोजन काहीच नसतं, अचानक झालेलं असतं हे सगळं.
बरोबर.
आणि जेव्हा एखादी गोष्ट अचानक होते, त्याच्यामध्ये नियोजन नाहीये, मग त्या अचानक येण्यामध्ये तुम्ही तुमची सत्सद विवेक बुद्धी वापरून जे आचरण करता त्यावेळेला तुम्हाला भव्य दिव्य अनुभव येऊन जातात, ज्याची तुम्ही कधीही अपेक्षा केली नसते.
हम्म. हम्म. बरोबर.
हा, मग ही जी मग त्यातनं जो निर्मळ आनंद मिळतो तो खूप महत्वाचा आहे. मग त्या आनंदामध्ये आपण चिंब भिजून जातो आणि आपल्याला कृतकृत वाटायला लागतं की अरे परमेश्वरा, तू हे बोलवलं, मी काही माझ्या मनामध्ये नियोजन नव्हतं, ठरवलेलं नव्हतं, आणि मी तुझ्या त्या बोलवण्याला आलो पटकन दिशी, आणि हे किती सुंदर तुम्हाला अनुभव the less की जे मी कधी आयुष्यात उपभोगू शकलो नसतो.
हम्म.
ते ह्या बोलवण्यामध्ये आहे. आणि असे बोलवण्याचे अनुभव हे प्रत्येक भक्ताच्या वाट्याला येतच असतात. आपल्या श्रोत्यांना जो सगळा एक अनुभव माझा सांगावासा वाटतो मला, की 2019 मध्ये मला जेव्हा असं अचानक परिक्रमेचं आणि गिरनारला जाण्याचं परमेश्वराचं बोलवणं आलं.
अच्छा.
2019ला मी एक टूर्स सोबत याला जाण्याचा योग आला गिरनारला, गिरनार आणि गिरनार परिक्रमा. त्यामध्ये एक सीट कॅन्सल झालं एक जणाचं. आणि असंच मी त्या मैत्रिणीला सांगून ठेवलं होतं की अगं गेल्या वर्षी पण मी गेले होते आणि मला परिक्रमा करण्याची खूप इच्छा आहे असं सांगून ठेवलेलं होतं.
अच्छा.
आणि अचानक 4 दिवस सुद्धा राहिले नव्हते यात्रेला आणि तिने मला ते फोन करून सांगितलं की असं असं एक जणांचं कॅन्सल झालं, येणार का? आणि मी लगेच हो म्हणाले. ते कार्तिक महिन्यामध्ये जी असते कार्तिक एकादशीला परिक्रमा सुरू होते, गिरनार परिक्रमा, आणि पूर्ण जंगलामधनं ती वाट असते.
अच्छा. हं.
आणि मग त्या 3 दिवसामध्ये 5 दिवस असते ती कार्तिक एकादशी ते कार्तिकी पौर्णिमा, अशा 5 दिवसामध्येच ते जंगल उघडं असतं आणि त्या आपल्याला पूर्ण गिरनार पर्वताला आपल्याला ती प्रदक्षिणा घालायची असते.
अच्छा.
आणि मग ते मला अचानक बोलवून आलं आणि मी निघाले, मी म्हणजे सगळं बाजूला ठेवलं आणि निघाले एकटीच.
एका स्त्रीला सगळं सोडून, फॅमिली, मुलं, आणखीन सगळा परिवार सोडून जाणं म्हणजे सोपी गोष्ट नाहीये ती.
असं आहे. हा हा नाही नाही नाही, खरंच आहे, सोपं खरंच नव्हतं. पण त्यामध्ये माझ्या मिस्टरांनी, मुलींनी माझ्या साथ दिली आणि बॅग भरली. आणि खरं सांगू का, तुम्हाला गिरनार परिक्रमा करायची असेल, गिरनार चढायचं असेल पर्वत, तर तुम्हाला थोडं महिनाभर तरी आधी चालण्याचा सराव करायला हवा.
हा. अच्छा.
आणि ते अचानक मला ते आलं आणि गिरनार परिक्रमा ही 3 डोंगर चढायचे, 3 डोंगर उतरायचे, अवघड जंगलातली वाट आणि त्यामध्ये तुम्हाला चालण्याचा सराव नाही, अचानक आलेलं निमंत्रण आणि जवळपास 42 किलोमीटर तुम्हाला चालायला लागतं.
हं.
ते 38 म्हणतात पण ते 42च्या वर होऊन जातं.
हं.
आणि तो जो आनंद मला मिळाला तो फार सुंदर होता.
अच्छा.
आणि त्यावेळेला रोपवे नव्हता, रोपवेचं काम सुरू होतं. म्हणजे ही परिक्रमा केली आणि नंतर दुसऱ्या दिवशी संध्याकाळी गिरनार पर्वतही 10,000 पायऱ्या चढले, 10,000 पायऱ्या उतरले आणि त्यावेळेला जी अनुभूती घेतली ती फार भव्य दिव्य होती, असं आहे.
अच्छा. अच्छा.
आणि ते जे अचानक जेव्हा एखादी घटना घडते त्यावेळेला आपली कुठलीच तयारी नसते, मानसिक शारीरिक कुठलीच तयारी नसते.
हं. हं.
आणि मग त्यामध्ये जे परमेश्वर कृपेची जी बरसात होते ना, ती फार आनंद देऊन जाते आपल्याला. आणि त्याला मी गेले. आणि सांगायचं म्हणजे काय झालं की 2018 मध्ये मी गिरनार केलं होतं, चढले होते, उतरले होते पायऱ्या.
अच्छा.
आणि तो जो अनुभव होता ना, तर परिक्रमेमध्ये दुसऱ्यांना मोठेपणाने मी सांगायला गेले की नाही नाही, ही परिक्रमा सोपी आहे बाबा, पण गिरनार नाही, परिक्रमा ही अवघड आहे आणि गिरनार चढणं सोपं आहे.
अच्छा.
असं काहीतरी थोडासा मी टेंबा <laughs> त्याच्यामध्ये ते मिळवला. आणि मी तुम्हाला सांगते गंमत सुरू झाली. त्या दिवशी होती त्रिपुरारी पौर्णिमा 2019ची आणि गिरनार पर्वत आता आम्हाला चढायला सुरुवात करायची, प्रचंड गर्दी आणि 8 वाजता साधारण आम्ही संध्याकाळी चढायला सुरुवात केली.
हां.
आणि जे माझं पोट खराब झालं आणि म्हणजे पित्ताचा म्हणतात तसा त्रास, उलट्या, आणि म्हणजे जवळपास अंबाजीपर्यंत 4,000-4,500 पायऱ्या चढेपर्यंत माझी अशी परिस्थिती होते की मी जाते की राहते.
बापरे!
ते डोलीवाले सारखे मधनं अधनं मला येऊन विचारायचे आणि आमचे जे लीडर होते, टीम लीडर होते, त्यांनाही खूप टेन्शन आलं होतं की आता ह्या बाईचं करायचं काय.
बाप. अच्छा.
आणि ज्या तिथे एक संतान माताचं मंदिर लागतं अंबाजीच्या तिथे आधी, तर तिथे मी थोडंसं माझ्याकडचं ते इलेक्ट्रॉलचं पाणी, माझी मैत्रीण होती सोबतीला, आणि काही गोळ्या घेतल्या आणि दत्तप्रभूंना जी हाक मारली आणि पूर्णपणे मी अक्षरशः मी तिथे लोटांगण घातलं की देवा मी चुकले, हे गिरनार पर्वत चढणं सुद्धा काही सोपं नाहीये, परिक्रमा पण अवघड आहे आणि हे पण सोपं नाहीये, तू आता मी चुकले, मला माफ कर आणि मला तू हे पूर्ण करू दे, नाही तर मी जे काय होईल ते होईल, मी आता काही मागे फिरणार नाही.
हं. हं.
आणि जी मी हाक मारली, शरणागती पत्करली, त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगते एखाद्या फुलपाखरासारखी पूर्ण मी पर्वत चढले, छान दत्तप्रभूंचं दर्शन झालं आणि पूर्ण पुन्हा 10,000 पायऱ्या चढून वापस आले, उतरून वापस आले. म्हणजे हा जो अनुभव होता ना माझ्यासाठी खूप वेगळा अनुभव तो येऊन गेला. म्हणजे थोडीशी गची बाधा जरी तुम्हाला झाली ना, दत्तप्रभू तुम्हाला त्या ठिकाणी ती जागेवर आणतात तुम्हाला. म्हणजे ह्या बोलवण्यामध्ये तो सुद्धा मला अनुभव येऊन गेला. आणि ज्या वेळेला एक क्षण तर असा आला की इतका सुगंध अनुभवला मी, आत्ता सुद्धा सांगताना हातावरती माझ्या रोमांच येत आहेत, की मला जाणीव दिली की तुला मग चढताना जो त्रास झाला ना, उतरताना बघ मी तुला हा सुगंध देतोय माझ्या आशीर्वादाचा.
अच्छा.
आणि मी भरून पावले, भरून पावले.
ताई माहितीये, असा एक एक्सपिरियन्स माझ्या एक ओळखीच्या व्यक्तीला आलेला की ते 5000 पायऱ्या पडून चढून ते अंबामाता देवळापर्यंत गेल्या आणि नंतर तिकडे गेल्यानंतर तिने धीरच सोडून दिला की आता मी पुढच्या आणखी 5000 पायऱ्या चढूच शकणार नाही, पूर्ण एक्झॉस्ट झालेले.
हा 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 हो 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 चढू शकणार, बरोबर.
तर एक व्यक्ती आला तिकडे, पुजारी होता, त्यांनी फक्त 11 जणांना थोडा थोडा चहा दिला, छोट्या छोट्या कपमध्ये थोडासाच चहा होता त्याच्याकडे.
हा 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 बरोबर.
तर तो चहा पिला आणि तिच्यात अचानक अशी तरतरी आली की ती म्हणते की मी आणखी पुढच्या 5000 कशा पायऱ्या चढल्या मलाच कळलं नाही.
हो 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 कळलं नाही. नाही नाही, खरंच आहे. ती जी शक्ती आहे ती शक्ती तुम्हाला तुमच्यामध्ये म्हणजे ते काय म्हणतात त्याला अमृताचं सिंचन करते आणि जी काही ताकद मिळते त्यातनं तुम्हाला, त्यातनं मग हे असा अनुभव आपल्याला मिळून जातो की जो तुम्ही कोणाला शेअर करू शकत, जरी सांगितलं मी आता तरी मला ते हा हा ती जी अनुभूती आली, सुगंधाची जी लाट आली ती मी भरून पावले बास.
लॉजिकच नाही. हा,
म्हणजे बोलवणं जे होतं ते माझ्या आयुष्यात सक्सेसफुल झालं, असा आनंदाचा ठेवा.
बरोबर
असं ते देवाचं बोलवणं आलं, मी स्वीकारलं.
बरोबर.
तुमच्या पण आता आयुष्यामध्ये कुरवपूर आणि खरे गप्पा मारताना खूप आनंद होतोय. दत्तप्रभूंचा आवडता हा मार्गशीर्ष महिना, त्यामध्ये मिळालेली संधी, बोलवणं आलं आणि त्याचं असं आता आपल्या श्रोत्यांसाठी आपण हे दत्तयागाचं सगळं कुरवपूरचं सगळं शूटिंग त्यांच्यासाठी आता आपण या गप्पा गोष्टींच्या माध्यमातून आपण श्रोत्यांच्या पुढे मांडूयात.
हो हो.
हा
ताई कसं झालं माहितीये, समोरून रानडे काकांचा फोन आला की आम्ही सहज असं बोलत होतो की या दत्त जयंतीचा काय प्लॅनिंग आहे, त्यांनी कुठे इकडे महाप्रसाद ठेवलेला आहे ते सांगत होते.
हा हा हं.
आणि मग त्यांना रिक्वेस्ट केली की तुम्ही, त्यांनी सहज फोन ठेवण्याच्या आधी सांगितलं की आम्ही आता रात्री आज आम्ही निघालो कुरवपूरला, रायचूरला निघालोय.
बरोबर. अरे बाप!
तर मग त्यांना सांगितलं की काका तुम्ही रेकॉर्डिंग करून शकता का की तिकडचं, कारण मला पॉसिबल येणं जमणंच नव्हतं, तर तुम्ही, कारण त्यांनी मला 4-5 महिन्यापूर्वी आधी सांगितलं होतं, त्यावेळेला पण मी सांगितलं की मला येणं पॉसिबल नाहीये, कारण इकडे सगळी कामं असतात, सगळं सोडून येणं पॉसिबल नाही.
हां, हां, हां. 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 बरोबर. खरंय. खरं, खरंय.
आणि ते पण 4 दिवस, ते पण नेटवर्क कव्हरेज एरिया बरोबर नसतो, तर ते कस्टमर्सचे फोन कॉल येणं चालू होऊन जातं.
बरोबर.
तर त्याच्यात त्यांनी सांगितलं की बाबा मी तिकडे पूजेला बसणार आहे, तर मी तर काय फोटो बिटो काढू शकणार नाही, तर बरोबर आऊ येणार आहेत, आऊ म्हणजे क्षमा कुलकर्णी, तर आऊंना सांग, ते आऊ फोटो कोणाला सांगतील किंवा स्वतः फोटो काढतील.
खरंय, खरंय. हां. बरोबर.
मग मी ठीक आहे मी सांगितलं.
बरं.
हे झालं आमचं 6:30 वाजता बोलणं.
अरे बापरे!
त्याच्यानंतर आऊंना फोन लावला की आऊ मला हे करून द्या.
हां. हां.
तर आऊनी सांगितलं, आऊ तर ऑलमोस्ट किती 75 आहे, तर त्यांनी सांगितलं बाबा मला काय जमणार नाही, मी प्रयत्न करेन.
हां. बरोबर. <chuckles> हो, हो.
आणि फोन ठेवता ठेवता म्हणाले की अरे आमच्याकडे 2 सीट्स, मी प्रयत्न करत होती पण काय जमलं नाही, 2 सीट्स आमच्याकडे खाली आहेत कुरवपूरच्या ट्रिपच्या.
हां. अच्छा. बरं, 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 बरं.
म्हणजे आऊंशी बोलणं झालं 9:30 वाजता आणि ट्रेन आहे 1ची.
हां, हां. हां. हां, हां. अरे बापरे!
तर सरळ तिने असं <clears throat> उडता उडता सांगितलं की असं आहे की सीट्स अवेलेबल आहे.
हां, हां. हां.
ते मी बाजूला उभा होतो बायकोच्या, तर तिला सांगितलं आऊना विचार आम्ही येऊ शकतो का.
हां, हां. हं. हां. हां.
आणखीन तिने मग फोन कॉल्स वगैरे सगळे फिरवले आणि सगळं झालं. तिने सांगितलं, कन्फर्मेशन दिलं की बाबा 2 सीट्स तुमच्या नवरा बायको आहेत, त्यांनी कॅन्सल केलंय, ते ऑलमोस्ट आमच्याच वयोगटाच्या आहेत, तर तुम्ही तिकडे जाऊ शकता.
हां. हं. बरं. अरे वाह! <laughs> छान, छान, छान. मस्त.
श्रीपाद श्रीवल्लभ कोण आहेत मला काही कल्पना नाही.
हां, हां. हं.
मला फक्त आता सिरियल्स मधून स्वामी समजायला लागले, व्हिडिओज बनवायला लागलो, त्याच्यातून थोडेसे स्वामी समजायला लागले की बाबा हे व्यक्तिमत्व काय होतं, त्यांचं सांगणं काय.
हां. हां. बरोबर. बरोबर.
Shripad Shrivallabh is totally something new, something entirely different. मला याच्याबद्दल काही, मी कधी पुस्तक वाचलं नाही, मला ते चरित्रचं कोण पुस्तक वगैरे काही माहिती नाही.
हं. बरोबर, बरोबर.
पण जेव्हा ही अशी अपॉर्च्युनिटी आली की जे मी 5 महिन्यापूर्वी सांगितलेलं की मी येऊ शकत नाही, आणि अचानक समोरून अपॉर्च्युनिटी म्हणजे विचारलं की बाबा काहीतरी आहे.
खरंय, खरंय. हां, हां. बरोबर.
आऊंचा फोन जेव्हा बोलणं झालं, आणि असं पण नाही की त्यांनी फोन केला, मी फोन केलेला.
हं. बरोबर, बरोबर. हां, हां, हां. खरंय, खरंय.
So it is not she trying to sell me those tickets.
बरोबर, बरोबर, बरोबर आहे. अगदी बरोबर आहे. तेच ते म्हणतात ना, अवसर बार बार नाही होय. श्रीपाद प्रभूंनी तुम्हाला ते बोलवलं होतं आणि हे खरं सांगू का, हे देवाचं जे बोलवणं आहे ना, ते तुमच्या मर्जीवर अवलंबून नसतंच हो कधी. ते तुमची गतजन्माची पुण्याई कुठेतरी फळाला येते.
अच्छा,
आणि त्या त्या ठिकाणी तुमचं जाणं लिहिलेलं असतं, तिथं राहणं, तुमच्या कोण कोण तुमच्यासोबत सदस्य असणार आहेत, तुम्ही तिथं काय भोजन करणार आहात, काय सेवा तुम्ही करणार आहात, हे सगळं तुमचं काय गतजन्मातलं सगळं ठरलेलं आहे. आपण करणारे कोणीच नसतो. आणि त्या ठिकाणी तुम्ही जिथे तुम्ही नाही ठरवतात, आणि श्रीपाद प्रभूंनी जर का ठरवलेलं असेल, श्रीपाद प्रभू म्हणजे साक्षात भगवान दत्तात्रय, दत्तात्रयांचा प्रथम अवतार त्यांना आपण मानतो.
अच्छा.
आणि त्यांनी ठरवलं म्हटल्यावरती मग तुमचं आमचं काय चालणार त्या ठिकाणी. तुम्हाला साक्षात दत्तात्रयांचं आमंत्रण आलं आणि तुम्ही हो म्हणालात, हेच महत्वाचं आहे. जे सूरदास म्हणतात की अवसर बार बार नाही आवे, जाना तो कछु करले भलाई, जनन मरण सुख पावे. हे जे जन्म मरणाच्या फेऱ्यातनं तुम्हाला सुटण्यासाठी देव अशा संधी देत असतो आणि ते तुम्हाला ओळखता आली पाहिजे.
अच्छा.
आणि ते तुम्ही ओळखलं. आणि आज तुम्ही म्हणताय की सिरियल्समधनं याच्यामधनं तुम्हाला थोडं थोडं स्वामींबद्दल म्हणजे एक लॉ ऑफ अट्रॅक्शन येतो खरं तर. हे जे आकर्षण शक्ती आहे ती, आणि देव तुम्हाला हे करत असतो, त्यातनं मार्ग सुचवत असतो आणि ते तुम्हाला ओळखता आले पाहिजे. आणि तुम्ही हे जे सतत कार्य करताय देव माझाच्या माध्यमातनं, तर त्यामुळे तुमच्यातला तो सतत विवेक जागा झाला आणि तुम्हाला हे बोलवणं लक्षात आलं आणि तुम्ही लगेच त्याच्यावर ऍक्शन घेतली. तुमच्याकडे तर खूप कमी दिवस होते, वेळ होता तुमच्याकडे, कमी वेळ होता. माझ्याकडे तरी 4 दिवस होते. मी तयारी केली 4 दिवसात. तुम्ही अगदी लगेच बॅग भरली आणि त्या सुंदर अशा पुण्यभूमीमध्ये जिथे दत्तप्रभूंचं अक्षय निवासस्थान आहे तिथे तुम्ही गेलात. आणि दत्त हा हा
ताई आणखीन माहितीये, जी आम्हाला जी अपॉर्च्युनिटी मिळाली, this is a once in a lifetime opportunity.
हा
म्हणजे आम्ही मार्गशीर्ष महिन्याच्या पंचमीला दत्तयाग तेही कुरवपूरच्या मंदिरात बसून अनुभवला.
खरंय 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 हा हो खरंय खरंय खरंय. खूपच खूप सुंदर अनुभव आहे हा. कारण की मार्गशीर्ष महिना म्हणजे ज्यांनी सद्गुरुपीठ स्थापन केलं, भगवान दत्तात्रयांचा जन्म दत्तपौर्णिमेला आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये सद्गुरूंचा जन्म झालेला आहे तो मार्गशीर्ष महिना. मार्ग दाखव आणि शीर्ष म्हणजे मस्तक, या मस्तकाला मार्ग दाखवणारे भगवान दत्तात्रय आहे.
अच्छा.
आणि विभूती योग जो आहे, भगवद्गीतेमधल्या विभूती योगामध्ये स्वतः भगवान गोपालकृष्ण म्हणजे श्रीकृष्ण असं सांगतात की सगळ्या मासांमध्ये मला मार्गशीर्ष मास अत्यंत प्रिय आहे.
अच्छा.
म्हणजे तुम्हाला अशा अत्यंत प्रिय मासामध्ये तुम्हाला श्रीपाद प्रभूंचं बोलवणं आलं आणि त्या दत्त यागाचा सुंदर तुम्हाला अनुभव घेता आला, ते फार महत्वाचं आहे. म्हणजे खूपच तुमच्या आयुष्यातला हा खूप महत्वाचा क्षण आहे, आनंदाचा क्षण आहे की ज्याला कुठली तोडच नाही, याच्याशी तुम्ही तुलनाच कुठल्या क्षणाची करू शकत नाही. असा अनमोल क्षण दत्तप्रभूंनी तुमच्या झोळीमध्ये घातला आणि तुम्ही तो स्वीकारला दोघाही दाम्पत्यांनी, ते फार मोठं कार्य तुम्ही केलेलं आहे.
ताई, आणखीन दुसरी एक मजा सांगायची राहून गेली, ती म्हणजे की आम्ही रेल्वे स्टेशनला पोहोचलो, किती 10:30 वाजता रेल्वे स्टेशनला पोहोचलो.
हा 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 बरोबर.
पुण्यातले सगळे दिग्गज तिकडे हजर.
अरे बापरे.
रानडे काका, प्रभाकर जोशी काका, दत्तात्रय जोशी काका, नगरकर काका, हे सगळे तिकडे हजर होते.
हा हा,
सगळे खूप जणांचे तर त्यांचं पण लास्ट मोमेंटला काय काय जणांचं ठरलं होतं.
बरोबर बरोबर, खरंय खरंय. हा, आणि ही जी सगळी जी मंडळी असतात ना, ते त्यांच्यामधल्या ज्या उपासनेचं जे सामर्थ्य असतंय ना, त्यांच्यासोबत जेव्हा आपण प्रवास करतो, तो जे शेअरिंग होतं, त्यांचा जो संवाद होतो, मुक्त संवाद असतो, त्याला त्याच्यामध्ये कोण लहान कोण मोठा हे नसतं. तो जो मुक्त संवाद आणि म्हणजे सत्संगच असतो तो एक. अशा ह्या हा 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 हा,
हो, कारण कसं माहितीये, हे पाठीमागे बसले होते आणि हे ओपन चर्चा चालू होती, मी पुढे बसलेले आणि कान माझ्या पाठीमागे काय बोलतात लोक.
खरंय. <laughs> बरोबर, नाही बरोबर. आपल्याला देव माझ्यासाठी हवंय ना हे सगळं, आपल्या श्रोत्यांना, आपल्याला, आपल्या सगळ्या प्रेक्षकांना आपल्याला हे द्यायचं आहे सगळं, की जो आनंद आपण घेतला तो त्यांच्या पण वाट्याला यावं, ही आपली एक तळमळ आहे.
हो,
<laughs> ती दिसते तुमच्या सगळ्या कार्यामधनं.
हा,
सत्संग करतच तुम्ही याला गेला. म्हणजे कसं आहे, युधिष्ठिराला जसं त्या यक्षाने विचारलं की बाबा कुठल्या मार्गावरनं माणसाने जावं, तर त्याच्यामध्ये युधिष्ठिरांनी सांगितलं की ज्या मार्गावरनं संत मंडळी गेली, साधू मंडळी गेली, त्या तो मार्ग श्रेष्ठ आहे. तसं आपल्या संतांनी स्थान महात्म्य सांगितलं, यात्रा करायला आपल्याला सांगितलेले आहेत, आणि त्यासोबत जर सत्संग असेल असा ह्या सगळ्या दिग्गज मंडळींचा, तर मग सोने पे सुहागा.
बरोबर.
मग त्या बोलवण्याला केवढं मोठं महत्व आहे आणि ते तुम्ही स्वीकारलं आणि त्याचं संधीचं सोनं झालं असं म्हणायला हरकत नाही.
ताई, आता प्रेक्षकांसाठी ऑलमोस्ट 120 GBचा डेटा आहे.
हा, अरे बापरे, अरे बापरे.
आता तो मी हळूहळू आता प्रोसेस करायला स्टार्ट केलेला आहे.
हा हा,
तर हा आपला पहिला एपिसोड आहे.
खरंय खरंय. हो,
याचे कुरवपूरच्या ट्रिपचे अंदाजे मी जे माहिती जे मी आता बसून वर्कआउट केलं, अंदाजे 7 ते 8 एपिसोड बनणार आहेत.
बरोबर. हा हा,
तर प्रेक्षकांना विनंती आहे की तुम्ही प्लीज जोडत राहा, आणखीन त्याच्याबरोबर जसे एपिसोड येतील तसे तुम्ही तुमच्या कमेंट्स द्या, म्हणजे आम्ही पुढचे एपिसोड जे लॉन्च करणार आहोत त्याच्यात आम्ही नक्की त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करू.
अरे बापरे. हा, हो हो, अगदी बरोबर आहे. आता तुम्हाला एक छोटासा प्रसंग सांगते. जसं आता हे कुरवपूरचं तुम्हाला अचानक बोलवणं आलं आणि जेव्हा लॉकडाऊन हे आपलं झालं, पहिलं लॉकडाऊन, त्याच्या आधी पिठापूरला जाण्याची मी तिकीटं काढून ठेवली होती एप्रिल महिन्यामधली, आणि लॉकडाऊन पडलं, मग ते तिकीटं सगळी कॅन्सल झाली.
हां, अच्छा
त्याच्यानंतर माझे एवढे प्रयत्न चालतात पण मला पिठापूरला जाण्याचा योगच येत नाही अजूनही.
अच्छा,
म्हणजे <laughs> ही दत्तप्रभू स्वतः ठरवतात कोणी यायचं आणि कोणी जायचं.
बरोबर
तुम्ही ठरवणारे कोणीही नसता त्या ठिकाणी. आणि सगळ्या आपल्या प्रेक्षकांना, श्रोत्यांना खूप आनंदाची गोष्ट आहे की कुरवपूर सारख्या क्षेत्रामध्ये जे सगळा दत्तयाग झाला त्या सोहळ्याचं सगळ्यांना, आपल्या श्रोत्यांना तिथली माहिती मिळणार आहे, बघायला मिळणार आहे आणि एक आनंदाचा ठेवा त्याचे ते साक्षीदार बनणार आहे.
बरोबर,
तेव्हा सगळ्या श्रोत्यांना नम्र विनंती की हे सगळे भाग त्यांनी आवर्जून बघावे, लाईक करावं, सबस्क्राईब करावं, शेअर करावं, कारण की फॉरवर्ड करण्यामध्ये पुन्हा फॉर्मॅलिटी आहे आणि जेव्हा तुम्ही शेअर करता त्यामध्ये जो आनंद आहे शेअर करण्यामध्ये, वाटून खाण्यामध्ये, तो फार मोलाचा आहे.
हो
असं सगळ्यांनी करावं आणि या दत्तभक्तीमध्ये सगळ्यांनी चिंब भिजावं, दत्तभक्तीचा आनंद घ्यावा आणि स्वतःमध्ये ज्ञान, विवेक, वैराग्य जागृत करावं. आणि असं बोलवणं आलं की त्याला चटकन हो म्हणावं, बॅग भरावी. असंच अहो आपल्याला हे जग सोडून जायचंय, आलोय आपण, त्याचं बोलवणं कधी येईल माहीत नाही ना आपल्याला, सगळं अनिश्चित आहे.
बरोबर बरोबर.
त्यामुळे त्याचं ते बोलवणं शेवटचं येण्याआधी जर ही अशी काही बोलवणं आले तर त्याचा तो अवसर तो ओळखावा आणि त्याचं सोनं करावं.
ताई, तुम्ही आज वेळ दिला, इतका उशिरा तुम्ही वेळ दिला, धन्यवाद.
श्रीपाद राजम शरणम प्रपदे. गुरुदेव दत्त.
देव.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देव माझा चॅनलला सबस्क्राईब करा.